कैलास बारवल, कैलास बारवाल, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
जालना.
आज आपण यांच्या शेतात जर्मन टेक्नॉलॉजीच्या आधुनिक मशीनद्वारे पॉईंट काढलेला आहे. आपल्याला मार्किंग केलेली दिसते, खुटी पण रोवलेली आहे. तर आपण हा पॉईंट जर्मन टेक्नॉलॉजीच्या मध्ये मशीनद्वारे कशा पद्धतीने काढलेला आहे, आपण आता ते चेक करणार आहोत. दोन पाटाचा क्रॉस कनेक्शन आहे. जिथं पाटाची वाहतूक आहे, पाण्याची वाहतूक, तिथं मशीन फिरताना आपल्याला दिसून राहिली. म्हणजे हा पहिला पाट, दुसरा पाटसुद्धा आपण चेक करणार आहोत. मग दुसऱ्या पाटावरसुद्धा मशीन फिरताना आपल्याला दिसत आहे, तो दुसरा पाट. असं दोन पाटाचं कनेक्शन आपण एकत्रित जोडलेलं आहे, जिथं आपण खुटी मारलेली आहे तो आपला सेंटर पॉईंट. दोन पाटाचं क्रॉस कनेक्शन आहे, आपण मशीनद्वारे बघितलेच आहे.